आज आम्ही त्या मंत्र्यांशी बोलतो आणि आता उद्यापासून आम्ही वेबसाईटवर या तालुक्यात टाकून तुम्हाला किती पाणी मिळतं, किती चारा मिळतो, काय रोजगार हमीची कामं मिळतात नाही मिळतात याची सगळी माहिती त्या वेबसाईटवर टाकू आणि जेणेकरून तुम्हाला काय मिळतं नाही मिळत याची माहिती. सर, हे सरकार असं आहे की तुमच्या शिवारात दारात आलंय, तिथे वर पाठवते अधिकारी नाही, स्वतः मंत्री येऊन बघेल की मिळतंय की नाही. छत्रपती शिवाजी महाराज की. सरकार किती आलाय?
मागून
नाही आज मग आता सांगायला चालू इथं पन्नास किलोची बी नाही,
पन्नास किलोची बी नाही, दहा ते बारा पोत्याचा उतार पडतोय साहेब. दहा ते बारा पोत्याचा, दहा ते बारा क्विंटल.
कारण मला दुसऱ्या माझ्या बत्तीसाव्या वर्षी मी माळवं ऐकायला मला वाईट वाटलं, दुसरं काहीच नाही.
पण आता हे झालं की तुमचं बरंच
आता प्रयत्न करायला लावलो आम्ही, प्रयत्नाला फळ आणाय- प्रयत्न
सगळ्यांना सगळ्यांना धीर सगळ्यांना धीर द्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना, जवान माणसाने धीर दिला पाहिजे.
हो चालू आहे, चालू आहे. हो द्यायला हो सर.
चला काका, आता हे जलयुक्त शिवार इथे होईल, त्यातून तुम्हाला पाणी मिळेल. आता इथे चारा छावणी चालू आहे का? मग जनावर कुठे आहेत तुमचे? मग तिथे चारा आहे का जनावरांना?
त्याला सांग हात मागे घे, म्हणजे काय करतो?
मग छावणी पाठवत नाही का? का माणूस जावा लागतो छावणीमध्ये?
थांब थांब.
मग चारा छावणीपेक्षा दावणीवर दिलेला बरा. तर जाऊन प्रत्यक्ष काय पोचलंय काय नाही पोचलंय, जसं आता यांनी आम्हाला सांगितलं की पैसे आले नाही, तर ते आता आम्ही सांगू आणि मग का नाही आले, कधी आले, मग तिथे कुठे अडले त्याची माहिती घेऊ. ते जसं म्हटलं की बाबा शेतकऱ्याला बहात्तर त्र्याहत्तर हजार रुपये लागतात किंवा नॅशनल हॉर्टिकल्चरच्या प्रमाणे जर केलं तर ते होईल. तर हे सगळं पाहायला मी स्वतः त्यातलं आलो आहे. उस्मानाबाद तालुक्यापुरतं मला काम दिलं आहे मुख्यमंत्री महोदयांनी. तर आता जुलैपर्यंत या भागातल्या दुष्काळग्रस्त भागातली जी जी योजना सरकार म्हणून चालली आहे ती काय चाललं नाही चाललं याचा मी स्वतः माझ्या कार्यालयातनं आठवड्यातनं नीट आढावा घेणार आहे. मग पाणी देतं कोण? मग
नातू देते, नातू देते, देऊन का नाही म्हणावं, देते तर नातू.
आमचं म्हातारा मी आ- पाणी वडा येत नाही म्हाताऱ्या, नळी टाकते कोण बी पोरं, पण पाणी वडा येत नाही.
कारण हाव दोघ जण.
पाणी मग ही पाण्यात पडलं की ह्याच्यात पाणी वडावं लागतं इकडे तोंडाने.
पडते
दिवसाआड पाणी येईल तुम्हाला आता चार चार, ठीक आहे.
दोन दिवस.
ते आता कापायला आले तुम्ही जवळजवळ.
काहीच नाही का अजून लय फुगायचा माल आहे बघ.
अजून पन्नास टक्के पण नाही अजून.
फुलं तो माल
पन्नास टक्केपर्यंत पण आलेलं नाही.
लय मोठा माल फुगतो. हा, फुगतो माल. हे इतके लांब
अजून कुठल्या कुठे पाठवतात, कुठल्या मार्केटला पाठवतात?
फक्त कुठे जळगाव हे ते सगळं चौकट कटतंय ना माल.
याचा पंचनामा झालाय का हो?